राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे शब्दाला जागणारा माणूस, आदिवासी बांधवांची प्रतिक्रिया. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील 36 विभागातील परखंदे आदिवासी वाडीतील तरुणांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करीत असताना या तरुण वर्गाला विसर्जन मिरवणुकीसाठी टी शर्ट मिळावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आल्याने संवाद लाईव्ह मराठीचे संपादक बाबू पोटे यांच्या मध्यस्थीने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी तात्काळ या तरुणांची मागणी पूर्ण करण्यासाठी गणेशोत्सवात छापील कारखाना व्यस्त असताना मुंबई येथून विसर्जन मिरवणुकीसाठी टी शर्ट दिल्याने पुन्हा एकदा सुधाकर भाऊ घारे दिलेल्या शब्दाला जागणारा नेता असल्याची प्रतिक्रिया उमटू लागली आहे. तर आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. सर्व आदिवासी बांधवांनी घारे यांचे कौतुक केले असून सार्वजनिक गणेश मंडळाने आभार व्यक्त केले आहेत. यावेळी आदिवासी वाडीत छोटखानी कार्यक्रमात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दरदभाई कदम, संवाद मराठीचे संपादक बाबू पोटे, पत्रकार हनुमंत मोरे, संदीप ओव्हाळ, प्रशांत गोपाळे यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे दिलेला शब्द पाळतात हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. म्हणजे त्या सुधाकर घारेंनी मागच्या कालावधीत कर्जत खालापूर मतदारसंघात काम करताना जे जे शब्द दिलेत ते ते पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. इथले स्थानिक ग्रामस्थ आणि माझे सहकारी पत्रकार हनुमंत मोरे यांनी मला फोन केला आणि आमच्या वाडीत आदिवासी वाडी जी आहे त्यामध्ये गणपती विसर्जनासाठी आम्हाला टी शर्ट हवेत अशा प्रकारची विनंती एक दोनच दिवसांपूर्वी त्यांनी केली होती आणि मी तशा प्रकारची माहिती लगेच सुधाकर भाऊ यांच्या कानावर घातली. आणि खरं तर मधले दिवस म्हणजे ज्या प्रिंटिंग प्रेस असतात जिथे ह्या टी शर्ट छापल्या जातात त्या बंद होत्या, त्यामुळे ह्या टी शर्ट मिळतील की नाही अशी शक्यता म्हणजे अशी शंका होती. परंतु हनुमान मोरेंशी जेव्हा संपर्क माझा पुन्हा झाला तेव्हा त्यांनी जर आता होत नसेल तर नवरात्राला दिलं तरी चालतील अशा प्रकारची रिक्वेस्ट केली होती. परंतु सुधाकर घारे शब्दाला इतके पक्के आहेत की त्यांनी तात्काळ मुंबईतून या टी शर्ट प्रिंट करून आज त्या पाठवल्यात. आणि माझ्यासोबत आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस शरदभाई कदम आहेत, माझे सहकारी पत्रकार प्रशांत गोपाळे आहेत. आम्ही सगळेजण आज या वाडीत आलो आहे. आज विसर्जनाचा दिवस आहे. गणरायाला निरोप देताना अशा प्रकारचे टी शर्ट आम्ही या आदिवासी बांधवांना दिलेले आहेत. आणि
घारे फाउंडेशनतर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातर्फे या खालापूर तालुक्यामध्ये ज्या आदिवासी वाड्या आहेत, धनगरवाड्या आहेत, त्या ठिकाणी बरेचसे युवक आपल्या गणपतीकरता नाचगाणी करतात आणि त्याकरता पक्षाकडे त्यांनी मागणी केली की आम्हाला टी शर्ट पाहिजेत.
त्यांचा शब्द खाली पडून देताना या गावातील ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्र हनुमानजी मोरे यांच्याकडे त्यांनी मागणी केली आणि त्या मागणीचं त्यांनी आमचे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते पोटे साहेब यांना सांगितलं, माझ्या वाडीमध्ये आदिवासी वस्ती आहे, 100-150 आदिवासी युवक आहेत, त्यांना गणपतीकरता टी शर्ट पाहिजेत. तात्काळ भाऊनी पोटे साहेबांचे शब्द खाली न टाकता सगळ्या प्रिंटिंग प्रेसमध्ये आता कामाचा एवढा वाव वाढलेला आहे, उडवड वाढलेला आहे, तरी पण भाऊनी गणपती विसर्जनाकरता द्यायलाच पाहिजे आपल्याला युवकांना, म्हणून त्यांनी बॉम्बेवरून हा टी शर्ट मागून घेतलं. भाऊंचं मी एक सांगेन, मी गेले 3-4 महिने त्यांच्यावर काम करतो आहे. ज्या ज्या ठिकाणी भाऊ आश्वासन देत आहेत ते आश्वासनं ते कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही आर्थिक अडचणी आल्या तरी त्या पूर्ण करत असतात. मी परत एक उदाहरण तुम्हाला देईन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.